मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. देव तुझा देव माझा, देव तुझा देव माझा, देव साऱ्या जगाचा, देव साऱ्या जगाचा. देवा तुझ्या वाचून येते कोणी नाही कोणाचा, देवा तुझ्या वाचून येते कोणी नाही कोणाचा, कोणी नाही कोणाचा. भगताची भक्ती पाहून उभा राहिला अवघा पंढरीनाथ, भगताची भक्ती पाहून उभा राहिला अवघा पंढरीनाथ, उभा राहिला अवघा पंढरीनाथ. येथे नाही भेदाभेद, कान्होपात्राची जागा दिली मंदिरात. येथे नाही भेदाभेद, कान्होपात्राची जागा दिली मंदिरात, जागा दिली मंदिरात. नामदेवाला जागा पायरीशी दिली, नामदेवाला जागा पायरीशी दिली. जनाबाईचा संसार गोपाळपुरी थाटला, जनाबाईचा संसार गोपाळपुरी थाटला. देव तुझा देव माझा, देव तुझा देव माझा, देव साऱ्या जगाचा, देव साऱ्या जगाचा. देवा तुझ्या वाचून येते कोणी नाही कोणाचा, देवा तुझ्या वाचून येते कोणी नाही कोणाचा. वारकऱ्याचा सोहळा वाळवंटी दाटला, वारकऱ्यांचा सोहळा वाळवंटी दाटला. विठ्ठल म्हणे तुकाराम कंठ माझा दाटला, विठ्ठल म्हणे तुकाराम कंठ माझा दाटला, कंठ माझा दाटला. देव तुझा देव माझा, देव साऱ्या जगाचा, देव तुझा देव माझा, देव साऱ्या जगाचा. देवा तुझ्या वाचून येते कोणी नाही कोणाचा, देवा तुझ्या वाचून येते कोणी नाही कोणाचा. देव तुझा देव माझा, देव तुझा देव माझा, देव साऱ्या जगाचा, देव साऱ्या जगाचा. धन्यवाद.